तर नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र, नर्मदे हर. एकदम मस्त अशा निसर्गाच्या सानिध्यात आपण आता बसलोय आणि व्हिडिओ बनवणार कोणता आहे तर परिक्रमेचाच बनवणार आहे. तर आज आहे 15 ऑगस्ट, सगळ्यांना आपल्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ बनवायचा विषय असा आहे का परिक्रमा हे करताना एकट्याने केली पाहिजे का ग्रुपने केली पाहिजे किंवा मला सोबत नाही जायला, अशा काही कमेंट आणि आपल्याला फोन आलेत. आणि दुसरी पण कमेंट अशी आहे का रोजच्याला किती किलोमीटर अंतर चालावं लागतं. तर या दोन्ही गोष्टीवर आपण आता बोलू. सगळ्यात पहिलं म्हणजे परिक्रमा एकट्याने करायची का ग्रुपने करायची असं काय हे नाही आहे, परंतु मला आलेला अनुभव जो आहे ना तो मी तुमच्यापर्यंत पोहोच करीतो. एक तर आपण जलमताना एकटेच जलमलो आणि शेवटला बी आपण एकटेच जाणार आहे. राहिला आहे मधला काळ. ह्या मधल्या काळात आहे ना आपण म्हणजे एक जबाबदारी तिथं बंधनात अडकलेलो आहे. म्हणजे जर आपण मुलं असलो तर आईबापाची जबाबदारी आपल्यावर असती, किंवा आपण जर आईवडील असू तर आपल्या मुलांची असती, मित्र असते, पाहुणे मंडळी असतात, असं एका बंधनात आपण जगतोय. तर मला असं वाटतं का परिक्रमेला जाताना ना पहिलं बंधनमुक्त गेलं पाहिजे भाऊ. म्हणजे आपली जबाबदारी कोणावर नसावा आणि कोणाची जबाबदारी आपल्यावर नसावा, म्हणजेच एकटं असलेलं कधी पण चांगलं असं मला वाटतं. त्याचा फायदा काय आहे का समजा आपण परिक्रमेत गेलो आहे, प्रवास चालू आहे आपला, आपल्याला वाटलं असं एखादं छान सुंदर असं एखादं ठिकाण दिसलं आहे आणि आता मला इथं थांबूशी वाटलं आहे का खूप मस्त पाणी आहे, वातावरण आहे आणि ह्या ठिकाणी मला थोडंफार ध्यानधारणा करायची आहे, मला थांबायचं, माझं मन त्या जागेवरती आलं आहे, तर मला थांबता आलं पाहिजे. पण जर माझ्यासोबत 2 3 4 लोकं असले तर होतं काय का एकाचं म्हणणं राहतं पुढं जाऊ, एकाचं म्हणणं राहतं इथं थांबू, सगळ्यांचे काही मनं जुळत नाहीत. खरं तर प्रत्येकाचं मन हे वेगळं वेगळंच आहे. म्हणजे साधं आपण ट्रिपला जरी गेलो गाडीत कुठं तरी पण तेच होतं. एक जण म्हणतो नाही नाही जावं लागेल काम आहे, दुसरं म्हणतो असं. तसं परिक्रमेत जाताना हे कोणते बंधनच नको असं मला वाटतं. म्हणजे तुम्ही तिथे गेले ना बिंदास, तुम्हाला वाटलं तुम्ही 50 किलोमीटर चला, वाटलं तुम्ही 5 किलोमीटर चला, पण हा निर्णय हा स्वतःचा स्वतःला घेता आला पाहिजे. आपण कोणावर तरी अवलंबून किंवा आपल्यावर कोणतरी अवलंबून आहे असं नाही झालं पाहिजे. म्हणून मला वाटतं का परिक्रमेत जाताना एकटं गेलं पाहिजे. मग आता आपण इथून जरी एकटं गेलो तिथं काय आपण एकटं राहतो का, तिथं तरी आपल्याला कोणतरी भेटतंच.
पण तिथल्या भेटीत आणि इथल्या भेटीत एक फरक असतो. ज्यावेळेस आपण परिक्रमेला जायचा विचार करतो त्यावेळेस वाटतं की आपल्या जीवाभावाचं कोणतरी पाहिजे, नक्कीच पाहिजे. मग आपण एखाद्या मित्राला तयार करतो आणि मित्राला घेऊन जातो किंवा एखादा पाहुणा कोणी पण जातो आपण सोबत. पण तिकडे गेल्यानंतर असं होतं, प्रत्येकाची चालायची कॅपॅसिटी वेगळी आहे, प्रत्येकाची वजन उचलायची कॅपॅसिटी वेगळी आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं प्रत्येकाचं मन वेगळं आहे हो. म्हणजे कोणाच्या मनाला काय वाटतं नाही आपण इथं सांगू शकत नाही, तिथं गेल्यानंतर ते कळतं का भाऊ मन कसं बदलतं आपलं. त्याच्यामुळे जरी आपण मित्र असलो तर आपण एकमेकाला पूर्ण ओळखतो, तर हा पण गैरसमज आहे आपला. कारण जर आपल्याला एखाद्या व्यक्तीला पूर्ण ओळखायचं असेल तर आपल्याला काही दिवस रात्र त्याच्यासोबत काढावं लागते, तेव्हा त्याच्या गुणाची आपल्याला ओळख होती. मग ते गुण चांगले वाईट सगळेच असतात, मग आपण एकमेकाचा स्वीकार करू शकतो. परंतु आपण इथून गेल्यानंतर मला जे परिक्रमेतला जो अनुभव आहे तो असा आहे का एक दाजी आणि मेवना आलता सोबत, तर ते काही दिवस सोबत चालले, त्यांच्यात वाद निर्माण झाले, मानसिक म्हणजे एक हे झालं का मला चालायचं, तू थांब, तू हळू चालतोय. मग त्या दोघात थोडं हे होतं का बघ तू का हळू चालतो, तू का फास्ट चालतो, मला एकमेकांनी समजून घेतलं पाहिजे. आणि खरं तर हे समजून घेणं जे भाग आहे ना, ह्यो बी इथंच ठेवून गेलं पाहिजे. कोणी कोणाला समजून घ्यायला आलेलं नाही, जेणे त्याचं आयुष्य जगायला आलेलं आहे. म्हणजे परिक्रमेत जर गेलं तर आपण एकमेकाला समजून घेतलं तर आपली परिक्रमा म्हणजे चांगलीच होती, पण सगळ्याच ठिकाणी आपण समजून घेऊ शकत नाही. आपल्याला एक स्वतंत्र असं आयुष्य, आपण ज्याला उन्हाळ म्हणतो किंवा एका देवासाठी म्हणा किंवा आपल्या स्वतःसाठी संवाद करायला आपण तिकडे जातो. हे माझं महत्त्वाचं हे का आपलं ना ह्या समाजात जगत असताना आपल्याला सगळ्या गोष्टीसाठी वेळ आहे, म्हणजे सगळं काय करायला, पण आपल्याला एकाच गोष्टीसाठी वेळ नाही, तो म्हणजे स्वतःशी संवाद साधायला. आणि परिक्रमेचा जो आध्यात्मिक अर्थ आहे तो खूप मोठा आहे, तेवढं सांगण्याइतपत मला नाही माहिती, परंतु मी एवढं सांगू शकतो का परिक्रमेत गेल्यानंतर आपण आहे ना आपल्या स्वतःशी इतकं बोलतो का जे जुनं आपल्या कसं मनातून रावलेलं आहे, जे आपल्या म्हणजे लहानपणापासून जे आत्तापर्यंत जे चांगले वाईट अनुभव होते हे सगळे वर येतात आणि त्याच्यावर आपले विचाराची घुसळण होत असते. त्याच्यामुळे जर आपण ग्रुपनी गेलं ना, तर जरी ग्रुपनी गेलं तर आपण सोबत चालत नाही आणि चालू शकत नाही, तर प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगळी. त्याच्यामुळे तुम्ही ग्रुपने जाण्यापेक्षा एकटं जाणं प्रेफर करा. तिथं गेल्यानंतर तुम्ही ओंकारेश्वरला का तुम्हाला बरेच परिक्रमावासी भेटतात पहिल्यांदाच, आणि ज्यांच्याशी तुमचं मन जुळतं तुम्ही चालू शकता, पण ती बांधिलकी कायमची नसते. म्हणजे तुम्ही एक दिवस यांच्यासोबत चालले, दुसऱ्या दिवस त्यांच्यासोबत चालले, आणि जर तुमचं जुळलं तर तुम्ही पूर्ण परिक्रमा एखाद्या व्यक्तीसोबत करू शकता, असं माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळं आणि ग्रुपने जर गेले तर खूप मोठा ग्रुप घेऊन जाऊ नका. त्याचं होतं काय का ग्रुपने जर जास्त मोठा ग्रुप गेला तर ती काय दिंडीसारखी परिस्थिती नाही आहे. म्हणजे का गेलो मग आता इथं थांबायचं कुठं ठरलेलं नसतं, कोणतीही गोष्ट फिक्स नसते नाही का. म्हणजे जसं व्यवस्था असेल, समजा आता असं होतं कधी कधी चालता चालता एवढा दम लागतो का वाटतं आहे त्या ठिकाणी, मग सकाळी भले दुपारचे 12 वाजलेले असू द्या, नाही तर अजून दिवस किती शिल्लक असू द्या, तरी असं वाटतं का आपण आता थांबून घेतलं पाहिजे. मग अशा वेळी आपल्यासोबतचा जो सहकारी आहे त्याला असं वाटतं मग आपला आणखीन एक दिवस आपल्या वाढतोय, तर त्याच्यामुळं मनाची थोडी चलबिचल होती, त्याच्यामुळे एकटं जा. आणि ग्रुपनी गेलं तर होतं काय का, जर खूप ग्रुप म्हणजे 2, 4, 5, 10 माणसापर्यंत ठीक आहे, ग्रुपला काय अडचण नाही. तिकडं दिंडीसारखी व्यवस्था नसते, फिक्स नसतं. म्हणजे कसं जी भोजन प्रसादी असते ना त्याचं बी एक नियोजन असतं. का सकाळी समजा आपण निघलो तर 12 वाजेपर्यंत जे आश्रमावर पोहोचू आपण, तिथं पोहोचल्यानंतर एक काउंट केला जातो बघ किती परिक्रमावासी इकडं हजर येतं, किती बाबाजी किती म्हातारा मारले आता, आणि त्यानंतर तिकडं भोजन प्रसादीचं नियोजन होत असतं. त्याच्यामुळे जर खूप मोठा जर ग्रुप गेला तर त्या व्यवस्थेवर ताण पडू शकतो, तेवढं आपण काळजी घेतली पाहिजे. दुसरी गोष्ट का आपण किती चाललं पाहिजे रोज. आता नर्मदा मैयाची जी प्रवास आहे तो जवळपास 4 राज्यातला आहे आणि एक 1300 1350 किलोमीटरचा प्रवास आहे. म्हणजे 13 दुने 2600 किलोमीटरचं त्याचं आपण पात्र म्हणा किंवा मैया समजू. किती छान आवाज येतोय ना हे निसर्गात. तर हा जो प्रवास आहे तो करताना आपण 3, 3.5, 4 असा हजार किलोमीटर अंतर म्हणजे लक्षात घेतलं जातं. त्याचं कारण काय का त्या ठिकाणी बांधले गेलेले जे धरणं येतं, मग त्याच्यामध्ये पुनासा धरण आहे आणि सगळ्यात मोठं सरदार सरोवर जो प्रकल्प आहे तो पण तिथे आहे. त्याच्यामुळं काही किलोमीटर म्हणजे शेकडो किलोमीटरचं अंतर वाढलं जातं साधारण. आणि आत्ता सध्या ज्यावेळेस आपण परिक्रमेहून आलो त्यावेळेस 3 नवीन धरणांचे कामं तिथं सुरू आहेत. म्हणजे भविष्यात परिक्रमेचं अंतर हे आत्तापेक्षा 100% जास्त होणार आहे. कारण ज्यावेळेस डॅम बांधला जातो त्यावेळेस त्याचा फुगवटा ह्या परिसराला पूर्ण आपल्याला ऑल ओव्हर फिरून जावं लागतं. त्याच्यामुळे अंतर या विषयावर काय बोलत नाही मी, पण अंतर कसं आहे 2-3 प्रकार आहेत बरं का. का तुम्ही तुमची एनर्जी कशी आहे, तुम्ही चालता कसं, त्याच्यावर तुम्ही अंतर कापायचं ठरवू शकता. किंवा पहिल्या दिवशीचं जे अंतर राहतं आणि शेवटच्या दिवशी जी चालण्याची चाल राहते याच्यात पण खूप म्हणजे फरक असतो. सुरुवातीला चालताना तकलीफ होत राहतात आणि नंतर नंतर आपल्याला थोडी सवय होऊन जाते, त्याच्यामुळं अंतर वाढलं जातं. परंतु जर तुम्हाला एखाद्या प्रवासात एखादा आश्रम आवडला, एखादं ठिकाण आवडलं तर तुम्ही थांबू शकता. म्हणजे अंतर हे महत्त्वाचा पार्ट नाही आहे तसा, पण एक 25, 30, सुरुवातीला एक 10-15 किलोमीटर चालतात साधारण परिक्रमावासी. आणि ज्यावेळेस अमरकंटकवरून परत एकदा ओंकारेश्वरचा प्रवास चालू होतो, म्हणजे शेवटचा टप्पा असतो हा, तर त्या प्रवासात प्रत्येक जणाची जी कॅपॅसिटी आहे, म्हणजे जो माणूस उत्तर तटावर चालताना एक 15, 20, 30 किलोमीटर चालत असेल तो इकडच्या तटावर आल्यानंतर 25, 30, 40, 45, काही जण 50-50 किलोमीटरही चालतात. कारण म्हणजे वेगवेगळे वेध लागलेले राहतात परतीच्या प्रवासाचे त्या प्रकारात. तर एक लमसम अंदाजे म्हणलं तर एक तुमच्याकडे जर 3 महिन्याचा वेळ असेल तर तुम्हाला एक 30-35 किलोमीटर रोजचं चालावं लागेल. 4 महिन्याचा वेळ असेल तर तुमचं अजून 10-12 किलोमीटर अंतर कमी होईल. परंतु जेवढं तुम्ही सावकाश चालाल, जेवढं जास्त वेळ चालाल तेवढा खूप आनंद भेटेल. आणि जी माझ्याकडून एक चूक झाली ती मी तुम्हाला पहिले सांगतो आता.
का परिक्रमेत माझ्याकडून काय राहिलं का उत्तर तटावरून ज्यावेळेस मंडलातून आपण जायला पाहिजे होतं, परंतु माझ्यासोबत मैया होत्या आणि तुम्हाला जे सांगितलं ना एकटं जाण्याचा फायदा तोटा, त्याचाच एक प्रकार, जे वयस्कर बाबाजी होते, तर मला असं वाटलं तिकडून जर गेलं तर जी माहिती मिळते प्रवासात तिथं परिक्रमेच्या यात्रेमध्ये का मंडलाचा प्रवास हा खूप कठीण असतो किंवा तिकडं चालणं थोडं अवघड आहे. तर माझ्यासोबत हे सगळे तुम्हाला माहितीच आहे, ह्या सगळ्या मैया होत्या आणि बाबाजी होते, त्याच्यामुळे आपण तिकडनं जाणं टाळलं. तसं शेवटी काळजी घेणारे मैयाचे, पण आपण त्याच्यातले एक नाम मात्र होतो, परंतु तो प्रवास आपल्याकडून राहिला आहे. जे त्या प्रवासात म्हणजे अभिषेक महाराज जे होते माझ्यासोबत, अभिषेक महाराज अदाने, किरण महाराज, हे ज्यावेळेस परत एकदा आमची भेट झाली पुढल्या प्रवासात, तर त्यांनी सांगितलं की मैयाचं निखळ आणि नितळ जर स्वरूप पाहायचं असेल तर मंडलातला प्रवास करणं गरजेचं आहे आणि ते आपल्याकडून राहिलं तर तुम्ही जर परिक्रमेत जात असताना तर मंडलाचा प्रवास हा अवश्य अवश्य करा. त्यानंतर आपल्याकडून दुसरी झालेली चूक म्हणजे <clears throat> ज्यावेळेस परत आपण दक्षिण तटावर आलतो अमरकंटकपासून ओंकारेश्वरला येताना, तिथं आपण पूर्ण रोडनी चाललो आहे, बाय रोड. तर बरेचसे तीर्थस्थळं आणि बरेचसे आश्रमांना भेटी द्यायचं आपल्याकडून राहून गेलं, जे की परिक्रमा आपल्याला वारंवार करायला मिळत नाही. परंतु ते वातावरण म्हणजे पहिलीच परिक्रमा असल्याने किंवा अनुभव कमी असल्यामुळं आपल्याकडून ते चुका झाल्यात. तर परिक्रमेत जात असताना तर 100% थोडा वेळ जास्त काढून घ्या, कारण वारंवार आपण तिकडे जाणार नाही येतं. त्याच्यामुळं जेवढं जमल तेवढं परिक्रमेचा हा प्रवास आहे ना तटावरून असू द्या, मैयाच्या सानिध्यात आपण राहायचा प्रयत्न केला पाहिजे आणि तो आनंद एक अद्भुत आणि विलोभनीय आनंद असतो. आपलं एक चुकीचं पाऊल आहे ना अख्खा प्रवास स्थगित करू शकतं बरं का. आणि ही जी परिक्रमा पूर्ण होते किंवा परिक्रमा सगळा प्रवास होतो हा कोणाच्या तरी आशीर्वादाने चालला जातो, हे सगळं आपण विचारात घेतलं पाहिजे. आपलं जे मोठेपण आहे ते सगळं जातंच बरं का, पण जे आपल्याला मनाला वाटतं का कसं होईन काय होईन, तर ह्या सगळ्या गोष्टीचा विचार करत बसण्यापेक्षा आपण बाहेर पडलं पाहिजे. प्रवासाचा विचार अजिबात करू नका, बिनधास्त जा, बिनधास्त, काहीच अडचण येत नाही. अडचण येणार असेल तर आपल्याला ती इथं बी येऊ शकते ना, बरोबर आहे ना. तर किती चालायचं आणि ग्रुपने जायचं हे दोन विषय होते. तर ग्रुपने जाऊ शकता, मोठा ग्रुप करून नका जाऊ फक्त, जेणेकरून त्या व्यवस्थेवर ताण तयार होईल. आणि तुम्हाला सांगतो, मनातली भीती जाते सगळ्यात महत्त्वाचं. आपण जसं प्रवास चालू करतो ना, आपण परिक्रमा केली आहे, परिक्रमेहून आल्यावर सुद्धा आत्ता भरोसा बसत नाही का आपल्याकडून परिक्रमा झाली आहे. कारण काय का असं विचार केला तरी असं वाटतं काय खूपच अवघड आहे किंवा कसं काय घडलं. तर या सगळ्या गोष्टीचे अनुभव इथून पुढं आता मी शेअर करतोय आणि थोड्याच दिवसात आपण परिक्रमेचं पूर्ण म्हणजे मला काय वाटतं परिक्रमेविषयी किंवा मला माझ्या नजरेतून परिक्रमा आहे ना, त्यातले सगळे गोड वाईट सगळे अनुभव मी तुमच्यापर्यंत शेअर करत राहीन. आणि ही जी माहिती होती, ही जे परिक्रमेला जाणार आहे त्यांच्यापर्यंत पोहोच करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि परत एकदा मी म्हणन का परिक्रमेला जर जाताय तर एकटं गेलं तर तुम्हाला खरंच भारी वाटेल. म्हणजे तुम्ही आल्यानंतर नक्की सांगू शकता मला का बरं झालं एकटं गेलो. तिथं गेल्यानंतर तुम्ही ग्रुपनं चालू शकता, प्रवास करू शकता. कारण हा माणूस हा समाजशील प्राणी, तो एकटा राहणं शक्य नाही. पण जेवढं एकटं राहू आपण तेवढं आपलं विचारमंथन होतं आणि मनाला एक आत्मिक आणि असा एक आनंद होतो. आपलीच आपल्यासोबत विचाराची घुसळण होऊन आपल्यालाच एक चांगल्या प्रकारचं लोणी खायला भेटतं, हे माझं म्हणणं आहे. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद. नर्मदेहर, रामकृष्ण हरी.